नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज आपण रेशनिंगच्या तांदळापासून खिचडी बनवणार आहोत. तर खिचडी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि अंदाजेच तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला लागेल तशी तुम्ही कमी जास्त पण करू शकता. तर खिचडी बनवण्यासाठी आपण इथे काही साहित्य घेतलेलं आहे. पण अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक गड्डा लसूण घेतला आहे, तसेच कढीपत्त्याची काही पानं घेतलेली आहेत, एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आहे, सजावटीसाठी कोथिंबीर आपल्याला लागते. तसेच एक मोठा टोमॅटो उभ्या स्लाईसमध्ये कट करून घेतला आहे, दोन मीडियम साईजचे कांदे उभ्या स्लाईसमध्ये कट करून घेतले आहेत. इथे मी घरगुती मसाला वापरला आहे, तसेच बॅडगी मिरची पावडर, एक चमचा एव्हरेस्ट मीठ मसाला आणि अर्धा चमचा एवढी हळद, हे सर्व मी एकत्र करून घेतलेलं आहे. तर आपण खिचडी कुकरमध्येच बनवणार आहोत. इथे मी कुकरमध्ये दोन पळी एवढं तेल घालत आहे. जर तुम्हाला खिचडी पातेल्यामध्ये बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता, पण मी शक्यतो कुकरचाच वापर करते, कारण कुकरमध्ये पटकन होते आणि शिवाय टेस्टी पण होते. तर इथे आपण अर्धा चमचा जिरे घालू. जिऱ्यांचा थोडासा रंग बदलला की लगेच याच्यामध्ये मोहरी घालू. मोहरी पण अर्धा चमचा घालायची. तर आता इथे काही जणांना प्रश्न पडला असेल, रेशनिंगच्या तांदळाची खिचडी छान लागत असेल का? अरे म्हणून तर मी तुमच्याबरोबर ही recipe शेअर करते. पण हां, याच्यासोबत कढी पाहिजे तरच तुमच्या खिचडीला टेस्ट येईल. आणि सोबत भाजलेला पापड जर असेल ना, मग तर एकदमच मस्त. तर जिरा आणि मोहरी मस्त तडतडलेली आहेत. याच्यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. तुम्ही बघू शकता कसलं भारी दिसतंय. तर याच्यामध्ये आपण आपला कांदा सोडून घेऊ आणि कांदा हलकासा गुलाबी रंगाचा झाला की मग याच्यामध्ये आपण राहिलेलं बाकीचं मटेरियल घालून घ्यायचं. आता कांदा आपण मस्त फ्राय करून घेऊया. तुम्ही कुठलीही भाजी बनवा, पण भाजी बनवताना जास्त घाई गडबड करायची नाही. गॅसची फ्लेम आपली कधीही मीडियम टू लो ठेवायची, तरच आपल्या भाजीला अप्रतिम अशी चव येते. आता इथे आपला कांदा हलकासा गुलाबी झालेला आहे. मी इथे आलं आणि लसूणची पेस्ट कुटून घातलेली आहे. तर इथे मी खलबत्त्याचा वापर करते, पण शक्यतो आता मिक्सरचाच वापर जास्त होत आहे. आता आपण ही आलं लसूणची पेस्ट थोडा वेळ परतून घेऊ. मिक्सरपेक्षा आपण ना आपण जेव्हा खलबत्त्यामध्ये वाटून घेतो ना, तेव्हा एक वेगळीच अशी टेस्ट येते आपल्या भाजीला. तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर हे सर्व आपण छान असं परतून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण जो कट केलेला टोमॅटो होता तो पण आपण घालून घ्यायचा आणि टोमॅटोसुद्धा तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचा.
आता आपण याच्यामध्ये वाटाणा आणि एक चमचा मीठ घालून या सर्व भाज्या अर्धा मिनिट परतून घेऊ. इथे मी कुकर छोटा घेतल्यामुळे पळीसुद्धा छोटीच घेतलेली आहे, कारण हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करता यावं म्हणून. तर इथे आपल्या सर्व भाज्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत आणि आपण जो वाटीमध्ये घेतलेला मसाला होता तो पण या सर्व भाज्यांमध्ये घालून हे सर्व आपण अर्धा मिनिट परत एकदा परतून घेऊ, जेणेकरून आपल्या मसाल्याची मस्त अशी चव या सर्व भाज्यांना लागेल. तर इथे तुम्ही बघू शकता आपण कुठलीही घाई न करता आपल्या सर्व भाज्या स्टेप बाय स्टेप घालून छान असं हे सर्व परतून घेतलेलं आहे. आणि इथे आपण आपला तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला होता तो या सर्व भाज्यांमध्ये घालायचा आणि अजून अर्धा मिनिट हे सर्व जिन्नस एकत्र परतून घ्यायचं आहे. तर इथे एक गोष्ट तुम्ही पण लक्षात घ्या, खिचडी बनवताना कधीच अगोदर पाणी घालायचं नाही. तर तुम्ही तांदूळ घालायचा, तांदूळ छान असा परतला की मग नंतर पाणी घालायचं. पाण्याला उकळी आली का लगेच झाकण लावून मग शिट्ट्या होऊन द्यायच्या, कारण असं केल्याने खिचडीला छान अशी चव पण येते आणि आपली खिचडी पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये लगेच शिजून तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकता मी तांदूळ सगळ्या भाज्यांमध्ये व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे आणि याच्यावर अर्धा मिनिट आपण असंच कुकरचं झाकण ठेवायचं आहे. लक्षात घ्या, मी इथे पाणी घातलेलं नाही आहे, मी असंच अर्धा मिनिट ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर पाणी घालून परत एकदा आणि मग पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता सर्व भाज्या आपल्या तांदळामध्ये मस्त अशा मिक्स झालेल्या आहेत आणि वास पण खूप छान असा येत आहे. तर एक गोष्ट इथे आपण लक्षात घ्यायची आहे, आपण जेवढा तांदूळ घेतला आहे त्याच्या तीन पट इतकं पाणी घालायचं आहे. तर इथे मी मोठी वाटी तांदूळ घेतलेला होता, तर त्याच वाटीने मी तीन वाटी एवढं पाणी या तांदळामध्ये घालणार आहे, कारण रेशनचा तांदूळ आहे आणि रेशनिंगच्या तांदळाला भरपूर असं पाणी लागतं. पाणी घातल्यानंतर लगेच झाकण लावायची घाई करायची नाही, तर सर्व तांदूळ आणि पाणी हे सर्व मिश्रण एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतरच कुकरला आपल्या सहा पाच ते सहा एवढ्या शिट्ट्या होऊन द्यायच्या. कुकर थंड झाल्यानंतर झाकण उघडून मग बघा खिचडी एकदम परफेक्ट तयार होते. खूप जास्त गाळ पण शिजत नाही आणि खूप जास्त कच्ची पण राहत नाही. तर आता आपण कढी बनवणार आहोत. कढी बनवण्यासाठी इथे मी एक मिरची कट करून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर, हिंग, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, तसेच कढीपत्ता आणि वाटीमध्ये दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर इथे मी अशी एक ताकाची बॉटल आणलेली आहे आणि याच ताकापासून आपण कढी बनवणार आहोत.
तर आपण जे वाटीमध्ये घेतलेलं बेसन पीठ आहे त्याच्यामध्ये थोडंसं ताक ओतून घ्यायचं आणि मग ताक आणि हे बेसन पीठ छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि राहिलेलं सर्व ताक मी या पातेल्यामध्ये ओतून घेत आहे. तर आपण जी बेसन पीठ आणि ताकाची पेस्ट तयार केली होती ती आपण या राहिलेल्या पातेल्यातल्या ताकामध्ये सगळी घालून घ्यायची आहे आणि मग हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. तर कढीला फोडणी देण्यासाठी इथे आपण छोटंसं पातेलं घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये एक पळी इतकं तेल घालायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडेसे जिरे घालून घेऊ. जिरे छान तडतडले आहेत. आता याच्यामध्ये आपण हिंग घालू. तर इथे आता आपण लसूण आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित असं परतून घेऊ. तर आता यातच आपण कट करून घेतलेली मिरची पण घालून घेऊ. मिरची पण थोडीशी परतून घ्यायची आहे. तर इथे पण एक गोष्ट लक्षात घ्यायची, मीठ कधीच अगोदर घालायचं नाही. जेव्हा आपण ताक घालतो आणि आपल्या कढीला एक उकळी येईल ना त्याच वेळेस मीठ घालायचं, कारण जर आपण सुरुवातीलाच मीठ घातलं तर कढीचा आंबटपणा कमी होऊन जातो. त्याच्यामुळे मीठ सगळ्यात शेवटी घालायचं. तर आता इथे मी सर्व ताक पातेल्यामधून ओतून घेतलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि एक उकळी येऊन देऊ. आता आपण यातच कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं हे सर्व मिक्स करून घेऊ. एक उकळी आल्यानंतर आपण मीठ घालायचं आहे. तर मी कढीमध्ये हळद आणि साखर घालत नाही. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही थोडीशी हळद पण घालू शकता आणि साखरसुद्धा घालू शकता. तर आता इथे मी एक चमचा मीठ घातलेला आहे आणि हे सर्व परत एकदा मिक्स करून घेऊ.
वाह, आजचं बेत तर एकदम मस्त होणार आहे बघा. आणि जर तुम्हाला पापड आवडत असेल ना तर पापडसुद्धा भाजू शकता. आता आपली इथे कढी पण झालेली आहे, खिचडी पण झालेली आहे.
आता इथे आपली कढीसुद्धा बनवून तयार आहे.